नाव dommaraju Gukesh, वय अठरा वर्ष आणि पद बुद्धिबळाचा जगज्जेता. सिंगापूरमध्ये चीनचा ग्रँडमास्टर डिंग लिरेन याला नमवत गुकेशने जगज्जेतेपदावर नाव कोरले आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या विजयानंतर गुकेश म्हणाला, मला जितका जास्त काळ शक्य असेल तोपर्यंत मी खेळत राहीन. मला प्रदीर्घ कारकीर्द हवीय आणि पहिल्या नंबरवर टिकून राहायचे, असे गुकेश म्हणाला. VishwanathAnand यांच्यानंतर भारताला अकरा वर्षांनंतर गुकेशच्या रूपाने दुसरे जगज्जेतेपद मिळाले. गुकेशचं अभिनंदन करताना VishwanathAnand यांनी एक स्वर लिहिला, अभिनंदन. बुद्धिबळासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. भारतासाठी अभिमानाचा क्षण आहे. डब्ल्यू एस सी एसाठी अभिमानाचा क्षण आहे आणि माझ्यासाठी हा अभिमानाचा वैयक्तिक क्षण आहे. डिंगने अतिशय रोमांचक सामना खेळला आणि तो चॅम्पियन असल्याचे दाखवून दिले. गुकेश प्रज्ञानंद हे हे भारताचे तरुण खेळाडू आहेत. VishwanathAnand यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डब्ल्यू एस सी ए या अकॅदमीमध्ये बुद्धिबळाचे धडे गिरवत आहेत. गुकेश बरोबरचा जुना फोटो अपलोड करताना आनंद यांनी म्हटले आहे की, तो मुलगा पुढे राजा बनेल.